नमस्कार सगळ्यांना. काल काल परवा दिवशी मी जी व्हिडिओ केलेली गाऊनचा क्लास, ह्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिलात, त्यासाठी सगळ्यात आधी thank you. अशाच व्हिडिओ येणार आहेत. अशी व्हिडिओ गाऊनच्या क्लासची येणार आहे ज्यामध्ये कुठेही पळवलेलं नसणार आहे, जे व्हिडिओ बनवताना एडिटिंग करायला लागतं ते न करता. तर नक्की प्रत्येक व्हिडिओ व्यवस्थित बघा. जर तुम्ही व्हिडिओ व्यवस्थित बघितली तर तुम्हाला काहीही विचारायला लागणार नाही, ना कमेंट बॉक्समध्ये ना मला फोन करून. फक्त प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सगळं काही कव्हर करणार आहे. आत्ता मी तुम्हाला आज हा चुडीदार असतो, हा जो चुडीदार आहे याचा साईड कट आहे, या साईड कटचं फिनिशिंग कसं असतं, याचा नेक पॅटर्न बघा मी कालच्या व्हिडिओत दाखवलाय, तो नाईटीचा म्हणून दाखवलाय, पण तुम्ही हा पॅटर्न, हा चुडीदार आहे पण तुम्ही तो नेक पॅटर्न नाईटीला सुद्धा बनवू शकाल. अशा नाईटी छान दिसतात. तर आता चला आपण ह्याचं साईड कट आज बघूयात. असंच रोज काही ना काहीतरी मी दाखवेन. माझी प्रत्येक व्हिडिओ पूर्ण बघा, आवडली तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि एका व्हिडिओ एका व्हिडिओमध्ये मी म्हटलंय की मी थोडे चार्जेस पण तसं मी घेणार नाहीये, पण म्हणायला लागतं का तर बायका सारख्या फोन करत बसतात म्हणून मी ते म्हटलंय. चला असंच सहकार्य करा, आपण एकमेकांना सहकार्य करूयात आणि बघूयात आता हे.
आता खालून सगळीकडं आपण पाऊण इंच जे काही, आता मी सव्वा इंच हे घेते, साईड कटला जे आपण एक्स्ट्राचं मार्जिन ठेवतो ते सव्वा इंच घेते. तुम्ही सव्वाच इंच घेऊन बघा किती छान येतं ते. कडेला जे आपण रेष करतो ना साईड कटला खाली एक्स्ट्राचं धरतो ती सव्वा इंच आहे. मग मी काय केलं, खालून सव्वा इंचावरती फोल्ड केला आणि एक टिप, सॉरी पाऊण इंचावरती एक फोल्ड केला आणि टिप मारली. तुम्ही काय करायचं, इथं स्टार्टिंगला फिनिशिंग हवं असेल तर पाऊण इंचावरती आधी टीप मारायच्या आधी सगळीकडं एकसारखी इस्त्री फिरवून घ्यायची. त्याच्यामुळं तुम्हाला काय होणार, तुम्ही असं कुठं ओढणार वगैरे नाही. हे फोल्ड करताना कधी कधी आपला हात हातानं आपण ताण देतो कापडाला. इथं आले बघा मी बरोबर मध्यभागी जिथं स्टार्ट होतंय तिप तिथपर्यंत सगळीकडं एकसारखं पाऊण अंतरानं इस्त्री करून घ्यायची. आत्ता मी इथं इस्त्री दाखवली नाही, पण तुम्ही आधी इस्त्री करायची आणि मग ही टीप मारायची. जिथून साईड कट सुरू होतंय तिथं आले की सुई आत घातली मी आणि तिथून परत बरोबर पाऊण इंचावरती एक फोल्ड करून घेतलेला आहे. खूप सुंदर तुमचा साईड कट येईल जर तुम्ही या पद्धतीनं केलात तर, कारण साईड कटचं फिनिशिंग हे फार महत्त्वाचं असतं. आता इथं आलो की परत आपल्याला तीन रेषा, टेपच्या तीन रेषा म्हणजे अर्धा इंचाला एक रेष कमी एवढं फोल्ड करून घ्यायचं आहे, कारण आपण सव्वा इंच एक्स्ट्राचं धरलेलं आहे. सगळीकडं परत तुम्ही इथं इस्त्री फिरवून घ्यायची आणि मगच मशीनवर यायचं.
कारण हे कॉटन आहे, पण जर सिंथेटिक किंवा असं बघा काही काही वेगळे वेगळे पॅटर्न असतात ज्या कापडाला फिनिशिंग येत नाही, अशा वेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की वापरून बघा. इथं सगळीकडं परत एकदा इस्त्री फिरवून घ्या आणि मग टिप मग मशीनवरती या. बरोबर आता तिथं तीन रेषा, अर्धा इंचाला एक रेष कमी असं मी ही दुसरी टिप मारून घेते. जिथून साईड कट स्टार्ट होतोय तिथं मी आली आहे बघा आत्ता, आणि तिथं आल्यावर परत तीन रेषा, टेपच्या तीन रेषा एवढ्यावरती एक खूण करून घ्यायची. सुई आत घातली आणि मी काय केलं, वळवून घेतलं. दाब दाब येतो म्हणजे वळवून घेतलं कापड. कसं वळवलं ते तुम्हाला बघायलाच लागेल आता. परत तसंच सेम तीन रेषा आत घालून आपल्याला सगळीकडं एकसारखी टीप मारून घ्यायची आहे. कापडाला मी कुठंही ताण देत नाहीये, अगदी हलकेच कापड ठेवत जायचं. इस्त्री केल्यावर तर ताण द्यायचा प्रश्नच येणार नाही, कारण तुम्ही त्या ह्याच्यावरनंच आता आपल्याला ह्याच्याच कडेनं एक शोटीप मारून घ्यायची. ही शोटीप जितकी कडेनं एकसारखी मारता येईल तितका तुमचा साईड कट छान होणार. हे करताना सुद्धा कुठेही ताण द्यायचा नाही. आता दुसरी पद्धत दाखवते. दुसऱ्या साईडचा जो साईड कट आहे तिथं तसंच परत सव्वा सव्वा इंचावरती मी खुणा करून घेतल्यात, कारण आपण कटिंग करतानाच तेवढं एक्स्ट्राचं धरलंय. आता मी काय केलं, पाऊण इंच बरोबर पाऊण इंच फर्स्ट फोल्ड आणि त्याच्यावरती तीन रेषा हा सेकंड फोल्ड असं करून हे सुद्धा सगळं करून तुम्ही इस्त्री मारून घ्या. बघा मी कुठेही कापडाला ओढतीये का? नाही, कुठेही न ओढता अतिशय सावकाश रीतीनं कापड असं हळू सरकवत जायचं. ताण हा द्यायचाच नाहीये, हाताचा वापर ताणण्यासाठी करायचाच नाही. तुम्ही हातानं ताणलं तर तुमचा साईड कट बिघडणार. हे असंच अगदी हलकेच हलकेच ठेव ठेवायचं. आता आपण बघा साईड कट जिथून स्टार्ट होतोय तिथपर्यंत आलोय. तिथं आलं की आपल्याला खूप काळजी घ्यायला लागते, हा भाग तर खूपच महत्त्वाचा असतो. तिथं येताना अगदी व्यवस्थित सुई आत घालायची. तीन रेषा पुढं आल्यावर साईड कटच्या इथून बघा कणभर तीन रेषा पुढं आल्यावरती सुई आत घातली आणि कापड वळवून घेतलं. परत सेम तसंच. आता इथं बघा आपल्याला मी काय करतेय ते नीट बघा. पाऊण इंचाची फोल्ड आणि त्याच्यावरती तीन रेषाचा डबल फोल्ड, आणि जिथं मी खूण करून घेतली आहे तीन रेषावरती अशी, तिथं आपल्याला दुसऱ्या साईडला, आता हा बॅक साईड आहे, बॅक साईडला जाण्यासाठी आपल्याला परत तिथं थोडंसं इथं लक्ष देऊन करून घ्यायचं.
आणि सेम तसंच पाऊण इंच फर्स्ट फोल्ड, थ्री रेषा सेकंड फोल्ड, या पद्धतीनं ताण न देता देता अजिबात ताण ताण द्यायचा नाही, कुठं जास्तीचंच सोडलंय तिकडं असं करायचं नाही. बघाल तर सरळ एक रेषेमध्ये टीप मारत चालली आहे मी. ताण दिलात साईड कट बिघडला, ड्रेस बिघडला. साईड कट ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. आता त्या तशीच कडेनं अगदी शोटीप मारून घ्यायची. तुम्हाला जर माझी व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा. कोणाला जर आवडत असेल शिवणकाम अशा गरजू व्यक्तीपर्यंत शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. साईड मध्यभागी आल्यावरती परत कापड व्यवस्थित वळवून घेतलंय मी आणि शोटीप मारून घेतली आहे. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं, ड्रेसला साईड कटला आधी इस्त्री आपण केलेलीच असेल तरीही दे ड्रेस देताना साईड कटवरून खूप छान इस्त्री करून द्यायची, म्हणजेच साईड कटचं फिटिंग फिनिशिंग चांगलं दिसतं आणि कस्टमर तुम्हाला रिटर्न येतील.
हे आता साईड कट जर बघाल तुम्ही तर बघा किती छान आलेत, कुठेही असं गोळा वगैरे झालेले नाहीयेत. पुढून मागून कुठंतरी असं कधी उभं राहतं, घातल्यावर खराब दिसतं. त्याच्यासाठी तुम्ही आत्ता जे मी दाखवलं ती ट्रिक वापरून बघा, तुमचे तुमचं फिनिशिंग नक्कीच छान येईल. हे बघा कुठंही, आणि आपण पैसे घेतो ते फिनिशिंगचेच घेतो. तर कसा वाटला आजचा हा साईड कटचा व्हिडिओ नक्की सांगा. आवडलं तर एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चलो बाय.